बीड जिल्ह्यात 24 ते 28 फेब्रुवारी या दरम्यान महासंस्कृती महोत्सव होणार असून याबाबत आज जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे माहिती. काय आहे माहिती, ऐकूयात जिल्हाधिकारी मुंडे यांच्या शब्दात.
कसा होणार आहे त्याबद्दल थोडं.
पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग व महिला आर्थिक विकास महामंडळ या सगळ्या विभागांच्या संयुक्त विद्यमानाने बीड जिल्ह्यामध्ये 24 ते 28 फेब्रुवारी या 5 दिवसाच्या भव्य कार्यक्रम मल्टीपर्पज ग्राउंड येथे संपन्न होणार आहे. त्याच्यामध्ये कृषी विभागाच्या वतीने कृषी महोत्सव आणि चर्चासत्र, ग्रामविकास विभागाच्या विभागीय सरस म्हणजे बचत गटाच्या सर्व स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. फूड फेस्टिवल असणार आहे आणि चर्चासत्र त्याच्यासोबत असणार आहे. कृषी विभागाच्या सगळे बी बियाणे तसेच अवजारे, आधुनिक तंत्रज्ञान या बाबतीमध्ये स्टॉल्स तसेच योजनेची माहिती आणि तसेच सत्र ठेवून शेतकऱ्यांना मार्गदर्शन या महोत्सवामध्ये असणार आहे. सांस्कृतिक कार्य विभागाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या निमित्ताने 5 दिवसाचे सांस्कृतिक कार्यक्रम या दरम्यान संध्याकाळी असणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे लोकधारा, योगासन, मलखंब, जंप रोप यासारखे साहसी खेळाचे प्रदर्शन, काईट फेस्टिवल आणि तसेच महाराष्ट्राचे हास्य यात्रा कार्यक्रम, हर हर शंभूचे फेम अभिलिप्सा पांडा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. दिल्ली येथील एक क्रेझी डान्स ग्रुप जे इंडिया गॉट टॅलेंटमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, त्यांचे एक कार्यक्रम असणार आहे. आणि उद्घाटन सोहळा माननीय कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेबांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्याच्यामध्ये प्रमुख उपस्थिती श्री मकरंद अनासपुरे यांचीही या ठिकाणी लाभणार आहे. सर्व जिल्हावासियांना विनंती आहे की सहकुटुंब, सहपरिवार आणि मुलांसहित या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि आनंद घ्यावा.